नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाचा वाद, निर्णय आणखी पुढे जाण्याची शक्यता वाढली. आता दहा सप्टेंबर नंतरच निर्णय. खासदार प्रणिती शिंदेंनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा संबोधले, सर्वत्र टीकेची झोड. आणि सुप्रीम कोर्टाचा महायुती सरकारला दणका. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयाचे पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश ठेवले कायम. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचे स्पष्ट झाले आहे. वाल्मिक कराडने आपण दोषी नसल्याचे सांगत दोषमुक्तीचा अर्ज बीड न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत सादर केला होता. या अर्जावर विशेष न्यायालयाने महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले असून दोषमुक्त करता येणार नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. न्यायालयाने दिलेल्या निरीक्षणानुसार वाल्मिक कराड हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य असून तो घटनेचा मुख्य सूत्रधार आहे. संतोष देशमुख हे खंडणीच्या आड आले म्हणून अपहरण करून कट रचून त्यांची हत्या केली. वाल्मिक कराडसह टोळीवर वीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल असून गेल्या दहा वर्षात त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्हे दाखल आहेत, तर बीड न्यायालयात एकूण अकरा प्रलंबित फौजदारी खटले समाविष्ट असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच अवादा एनर्जी प्रकल्पाला धमक्या देऊन फोनवरून धमकावणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, तसेच महत्त्वाचे साक्षीदार आणि गोपनीय जबाब, डिजिटल एव्हिडन्स, फॉरेन्सिक पुरावे या आधारे वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येत नाही. बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, परखड आणि अभ्यासू वक्ते दादासाहेब मुंडे यांच्यावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मोठी जबाबदारी सोपवली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रीय सरचिटणीस वेणुगोपाल यांच्या मान्यतेने महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी बीडचे दादासाहेब मुंडे यांची नियुक्ती केली आहे. दादासाहेब मुंडे यांच्या रूपाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला एक अभ्यासू, परखड, निडर आणि संघटन कुशल अशा सर्वार्थाने योग्य नेता मिळाला आहे. दादासाहेब मुंडे यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. दादासाहेब मुंडे हे बीडच्या वडवणीचे भूमिपुत्र असून आता प्रदेश पातळीवर त्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर सोपवण्यात आलेली ही जबाबदारी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्ह्यातील जळकोट तहसील कार्यालय येथे बी एल ओंची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जळकोटचे तहसीलदार श्री राजेश लांडगे, नूतन नायब तहसीलदार श्री रंगनाथ कराड यांची उपस्थिती होती. यावेळी तहसीलदार श्री लांडगे यांच्याकडून मतदानाविषयी सखोल अशी माहिती देण्यात आली. तसेच नायब तहसीलदार श्री रंगनाथ कराड यांनी बी एल ओ ॲपविषयी सविस्तर माहिती दिली.
दिल्ली येथून प्रशिक्षण घेऊन आलेले तज्ज्ञ मार्गदर्शक श्री संजय चिखले यांनी बी एल ओ ॲपविषयी सविस्तर अशी माहिती दिली. यावेळी तहसीलदार श्री राजेश लांडगे, नायब तहसीलदार श्री रंगनाथ कराड व संजय चिखले यांचा बी एल ओ संघटना आणि शिक्षक समन्वय समिती जळकोटतर्फे श्री राजू नागरगोजे सर व महेश वासरे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जळकोट तालुक्यातील सर्व बी एल ओ यांची उपस्थिती होती. महामार्गावर उभे राहून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना आर्थिक मदत मागत असताना आज सकाळी बीड शहरापासून जवळच छत्रपती संभाजी महाराज चौकात एका तृतीयपंथीयास एका चारचाकी वाहनाची धडक लागून तो गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. आज बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बार्शी रोडवरील बायपासजवळ छत्रपती संभाजी महाराज चौकात काही तृतीयपंथी लोक हे रस्त्यावर उभे राहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांकडून भीक मागत असताना रोशनी नावाच्या तृतीयपंथीयास एका चारचाकी वाहनाची जोरात धडक बसली. यात एक पाय फ्रॅक्चर होऊन रोशनी हा तृतीयपंथीय गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्यास बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु एक तास झाले तरीही त्यावर उपचार करण्यास कोणताच डॉक्टर पुढे न आल्याने तसेच तो वेदनेने विव्हळत असतानाही कोणताही डॉक्टर उपचारासाठी तयार होत नसल्याने तृतीयपंथीयांच्या संयमाचा बांध फुटला. त्यांनी तेथे काही काळ आरडाओरड केली, परंतु तरी देखील कोणताही डॉक्टर उपचारासाठी पुढे आला नाही. त्यामुळे जखमी तृतीयपंथीयास एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे रुग्ण हा केवळ तृतीयपंथी असल्यामुळेच त्याच्यावर उपचार केले नाहीत असा आरोप तृतीयपंथीयांच्या संघटनेकडून करण्यात आला असून या घटनेच्या निषेधार्थ बीड जिल्हा रुग्णालयाविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा तृतीयपंथीयांनी दिला आहे. बीड जिल्ह्यातील बंद पडलेल्या ज्ञानराधासह सर्वच multistate व पतसंस्थांमध्ये ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याबाबत राज्य सरकारने गांभीर्याने दखल घेत गृह विभागाच्या वतीने येत्या सहा ऑगस्ट रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील Dnanradha multistate cooperative credit society, Sairam multistate, Chhatrapati multistate, Jijau multustate, Rajasthani society, Marathwada urban, Muktai urban, Hindavi Swarajya Sahakari Patsanstha, सामाजिक परिवर्तन सहकारी पतसंस्था, धुनकेश्वर अर्बन, जनकल्याण सहकारी पतसंस्था, मातोश्री महिला नागरी पतसंस्था व इतर multistate तसेच नागरी बँकांमध्ये गैरव्यवहार होऊन त्या बंद पडलेल्या आहेत. यामध्ये लाखो लोकांचे हजारो करोडोंचे ठेवी अडकून पडलेले आहेत. याबाबत आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी पावसाळी अधिवेशनात सभागृहामध्ये लक्षवेधी मांडत शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला होता. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील दिनांक सतरा जुलै रोजी बैठक घेण्याबाबत मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत राज्य शासनाच्या गृह विभागाने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक आयोजित केली आहे. दरम्यान या बैठकीमुळे ठेवीदारांना दिलासा मिळाला असून त्यामुळे ठेवीदारांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान छाया गणेश पांचाळ वय पंचवीस वर्षे राहणार आंबील वडगाव तालुका जिल्हा बीड या महिलेचा दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसूतीनंतर अतिरक्तस्रावामुळे मृत्यू झाला होता. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी व नर्स यांचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला असून मृत महिलेच्या भावाने पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देत एफ आय आर दाखल केला आहे. या प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात आली होती. मात्र चौकशी अहवालाच्या आधारे मुख्य दोषींना वाचवून फक्त मावशी रेखा कालिदास पवळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनी वैद्यकीय अधिकारी व नर्स यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असून त्यामुळे त्यांच्यावरच प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच मयत छाया पांचाळ यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्त्या किष्किंधाताई पांचाळ व गणेश पांचाळ यांनी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. बीड येथील गुरु आनंद प्रतिष्ठानाच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ सीमाताई ओस्तवाल यांच्या वाढदिवसानिमित्त मातृभूमी प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर संजय तांदळे व पत्रकार आत्माराम वाहवळ सर यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या. बीड शहरातील सामाजिक कार्यकर्त्या सौ सीमाताई ओस्तवाल मॅडम यांनी मागील काही वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे तसेच गोरगरिबांना किराणा माल देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचे पवित्र कार्य केले आहे. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांच्यासह पत्रकार आत्माराम वाहवळ यांनी सौ सीमाताई ओस्तवाल यांचा सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देत सन्मान करून त्यांच्या निरोगी व दीर्घभावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बाजीराव ढाकणे, लक्ष्मण चाटे यांचीही उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.